शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले आजचे सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी बांधवाचे मला थेट फोन सुद्धा येतात की कापसाचे बाजारभाव वाढतील का सर, त्याचबरोबर कापूस सध्या विकावा की ठेवावा, काय पुढचा अंदाज आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला वैयक्तिक उत्तर देण्यापेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी तुम्हाला माहिती सांगतो. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, एकदा कापसाचे बाजारभाव सांगतो, ऐका एकदा आता. मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ 6800 रुपये, धारूर बीड 7200 रुपये, अमरावती 7050 रुपये, सावनेर 6800 रुपये, किनवट 6400 रुपये, समुद्रपूर 7200 रुपये, अमळनेर 7000 रुपये, कोपरणा 6800 रुपये, सिंधी सेलू 7200 रुपये, हिंगणघाट 7091 रुपये, वर्धा 7225 रुपये, वरोरा शेगाव 7050 रुपये, पुलगाव 7000 रुपये. असे वेगवेगळ्या ठिकाणी कापसाला बाजारभाव सध्या मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे ते कमेंट करून नक्की सांगा. परिस्थिती काय ते पण कमेंट करून नक्की सांगा. आता तुमचा जो VIP प्रश्न आहे की कापसाचे बाजारभाव वाढतील का आणि कधीपर्यंत वाढतील किंवा काय परिस्थिती आहे येत्या काळात, आम्ही कापूस आता विकावा की ठेवावा अजून, तर शेतकरी मित्रांनो, तसं तर हा निर्णय प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या मनाने घेतलेला उत्तम राहील. परंतु परिस्थिती अशी आहे की अजूनसुद्धा भरपूर ठिकाणी CCIची कापूस खरेदी सुरू नाही, काही ठिकाणी सुरू झाली, काही ठिकाणी सुरू व्हायची बाकी. तर निश्चितच सर्व जे काही शासनाने केंद्र ठरवून दिलेले आहे त्या सर्वच ठिकाणी CCIची खरेदी सुरू झाल्यानंतर या आहे त्या बाजारभावामध्ये अजून थोडीफार वाढ होण्याची शक्यता नक्कीच आहे. पण आता त्यातली त्यात काही ठिकाणी केंद्रावरती सुद्धा कापसाचं जे ओलावा आहे तर ते ओलाव्यानुसार चांगला जो कापूस आहे त्याला चांगला भाव मिळताना दिसत आहे, परंतु ओलावा असलेला कापसाला कमी भाव मिळताना दिसत आहे. ही सत्य परिस्थिती आहे. आता पाऊस पण संपलेला आहे, थंडी पण सुरू झालेली आहे. निश्चितच येणारा जो कापूस आहे तर तो फ्रेश असेल तर येत्या काळामध्ये कापसाचे बाजारभाव निश्चितच काहीतरी प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता मात्र नक्की आहे. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करून जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.